हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि मला एक कमेंट आला, एका ताईंनी सांगितलं की तू या विषयावर व्हिडिओ बनव की विधवा स्त्रीने मंगळसूत्र घालावं का. आता त्या विषयावर बोलण्याआधी मला काही गोष्टी तुम्हाला सांगणं गरजेचं आहे की मी कोणी खूप खूप आध्यात्मिक माझा काही स्टडी झालाय किंवा नाही का, असं काही नाहीये. पण हो, जसं की मी तुम्हाला नेहमीच सांगते की मी कुठल्याही विषयावर तुमच्याशी माझे जे विचार आहे ते मी मांडत असते आणि तेच मी आज मांडणार आहे. तर हा जो विषय आहे की विधवा स्त्रीने मंगळसूत्र घालावं का. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पूर्वी फार पूर्वी विधवा स्त्रियांचं आयुष्य जे होते ते भयंकर कठीण होतं. म्हणजे एक तर आधी तर पूर्वी बायका विधवा स्त्री सती जायच्या नवऱ्याबरोबर, नाही, नंतर सती प्रथा बंद झाली तरी पण त्यांचं जीवन एवढं भयंकर होतं की केस काढले जायचे, पांढरे किंवा काळ्या रंगाची त्यांनी साडी घालायची, कुठे कुठे पांढऱ्या रंगाची कुठे काळ्या रंगाची, आणि मग एका अंधाऱ्या रूममध्ये राहायचं, त्यांचा चेहरा कोणी बघितला नाही पाहिजे, त्यांनी एकच टाइम जेवायचं, एक टाइम उपाशी राहायचं, ते पण साधं जेवण जेवायचं, जेणेकरून तमगुणी अन्न त्यांनी खायचं नाही, कांदा लसूण ज्याच्या जे खाल्ल्याने वासना वासना जी असते काम वासना ती त्यांच्यामध्ये जागृत नाही झाली पाहिजे. असे बरेच बरेच नियम आहे. तो सगळा स्टडी बराच मोठा आहे तो सगळा भाग, आणि तो आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत आहे. आता मी लहानपणापासून म्हणजे असं बघितलं, आता मी जेव्हा लहान होती तेव्हा मी बघायची की जनरली विधवा स्त्रिया एक तर कपाळाला काहीच लावत नाही आणि काही लावतात तर मग तो काळ्या रंगाचा बुक्का लावतात. एखादी स्त्री विधवा झाली आणि मग ती मरून कलरची चॉकलेटी कलरच्या टिकल्या लावायला लागल्या बायका. मग लावणारी व्यक्ती असं सांगते की बुवा कपाळाला जर काहीच नसलं तर जग वाईट नजरेनं बघतं, मग वाईट नज लोकांच्या वाईट नजरेपासून बचाव होण्यासाठी विधवा स्त्रिया चॉकलेटी कलरच्या टिकल्या लावायला लागल्या. आता विधवा स्त्रीने चॉकलेटी टिकली लावल्यानंतर पण जग हे असं आहे ते माणसाला घोड्यावरही चालू देत नाही आणि पायी चालू देत नाही. अनेक लोक त्या बिचाऱ्या स्त्रीला नाव की बघा बुवा नवरा वारलाय तरी टिकली लावतात. आता ती का लावते तिच्या मनाला माहिती. आपल्याला मंगळसूत्र या विषयावर बोलायचं आहे, पण थोडासा मी हा हाही भाग याच्यामध्ये मला इन्क्लूड करणं गरजेचं आहे. मंगळसूत्राचा प्रश्न असा आहे, घालायचं की नाही बुवा, तर मी याच्यावर हे म्हणेल, आता हे बघा, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. आपण जे काही ऐकलेलं आहे तेच आपण बोलू शकतो, आपल्याला स्वतःला काही माहिती नाही. जोपर्यंत मी मरणार नाही मला नाही कळणार ना स्वर्गात काय चालू आहे. तशाच काही गोष्टी की ज्या आपण ऐकलंय म्हणून आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो. तर आपण असं ऐकून आहोत की जेव्हा आपला जन्म होतो तेव्हाच आपल्या मृत्यूची नोंद झालेली असते. आता ही खरी झालेली असते की नसते झालेली ते गॉड नोज.
प्रत्येकाचं आयुष्य हे भगवंताने दिलंय. कोणी शंभर वर्ष जगतं, कोणी पंचवीस वर्षही जगत नाही. तर हे सगळे परमेश्वराच्या लीला, त्या परमेश्वरालाच माहिती, आपण त्याच्याबद्दल काही बोलू शकत नाही. विधवा हा वर्ड येताच मला एवढं आतून हे होऊन येतं ना, कारण माझी स्वतःची सख्खी बहीण पन्नास वय व्हायच्या आत विधवा झालीये. ते जे दुःख आहे ना, म्हणजे तो विषयच खूप नाजूक आहे ऍक्च्युली, खूप म्हणजे असं इमोशनल होऊन जातं माणूस. तर कुठली स्त्री जेव्हा विधवा होते तर तिचा विधवा होण्यामध्ये तिचा काही दोष नसतो. एखाद्या पुरुषाची बायको वारली तर त्या पुरुषाला हिणलं जातं का? मला सांगा तुम्ही, त्या पुरुषाला हिणलं जातं का? त्याच्यावर कुठले रिस्ट्रिक्शन लागतात का? नियम लागतात का? का बाबा तुझी बायको वारली म्हणून तू ही गोष्ट नाही करायची, एक तरी असा नियम आहे का? नाही आहे ना. मग हे जे नियम आहे हे स्त्रियांसाठी का आहे ही गोष्ट मला पहिले कळत नाही. सगळ्यात महत्वाचा भाग तर कुठली स्त्री विधवा होते यात तिचा स्वतःचा काही दोष नाही, आणि म्हणून मला नाही वाटत की तिच्यावर असे कुठले नियम लावले पाहिजे की तू बांगड्या नको घालू, की हे नको घालू, की ते नको घालू, असे नियम लावायला पाहिजे असं मला नाही वाटत. नाही लावले पाहिजे थोडक्यात, म्हणजे मला असं म्हणायचंय, कारण ती विधवा झाली त्याच्यात तिच्या स्वतःचा काही दोष नाहीये. आणि जर इतिहास उचलून बघितला, आता पाच पाच पतिव्रता स्त्रियांचे नावं घेणं खूप शुभ मानलं जातं. त्याच्यामध्ये कुंती, पांडवांची आई कुंती माता, त्यांचं नाव आहे, त्या सुद्धा विधवा होत्या. माता अहिल्याबाई होळकर, त्यांचं नाव घेतलं तरी म्हणता की सगळं पाप नष्ट होतं, त्या सुद्धा विधवा होत्या. त्यानंतर सावित्रीबाई फुले, त्यांनी सुद्धा ज्योतिबा फुलेंनंतर कार्य आपलं चालू ठेवलं आणि त्यांच्यामुळे आज आपण स्त्रिया एवढ्या पुढे येऊ शकलोय. त्या सुद्धा विधवा असताना कार्यरत होता. म्हणजे विधवा झाल्या तर त्यांनी काही स्वतःवर बंधनं लावून त्या घरात नाही बसल्या ना. तर ह्या ज्या गोष्टी ना, असले काही नियम नकोय मला हे म्हणायचंय. मंगळसूत्र असेल, हळदी कुंकू असेल, मग बांगड्या असतील, जोडवी असतील, कुठली सवाष्णी जेव्हा हे सगळं शृंगार करते तिचं रूप कुठून दिसतं, हे सगळं सवाष्णीचं लिहिलं आहे नाही का, हे आपल्याला सगळ्यांना माहिती. पण आजच्या तारखेत किती अशा स्त्रिया आहे इन्क्लुडिंग मी की ज्या नाही लावत रोज टिकली, ज्या नाही घालत रोज मंगळसूत्र, म्हणून मग त्या सवाष्णी नाही म्हटलं जाणार का त्यांना? आपण तर साधे लोक हो, तुम्ही मी आपण साधे लोक. सेलिब्रिटीज घ्या, त्यांचं काम म्हणून म्हणा, फॅशन म्हणून म्हणा, जे काय आपल्याला त्यात जायचं नाहीये, मग तो खूप खोलवर तो विषय होऊन जाईल. सिनेसृष्टीतले असतील किंवा टेलिव्हिजनवरती असतील, ज्या काही ऍक्ट्रेस आहे, स्त्रिया आहेत, फिमेल आहेत, त्यांचे लग्न त्या लग्न झालेले आहे, त्या थोडी टिकली मंगळसूत्र घालून बसता का? नाही. काम म्हणून म्हणा किंवा फॅशन म्हणू किंवा किंवा जे काही असेल एक्स वाय झेड रिझन, घालता का? नाही घालत. मग याचा अर्थ त्या सव्वासना नाही का? जर एक सव्वासण सव्वासनी स्त्री बिना मंगळसूत्र आणि बिना टिकलीची राहू शकते, तर मग एक विधवा स्त्री मंगळसूत्र घालून आणि हळदी कुंकू लावून का नाही राहू शकत? हा माझा विचार आहे. होऊ शकतंय कोणी माझ्या मताशी सहमत नसेल, तर ज्याचा त्याचा मर्जीचा भाग आहे. मी तुम्हाला नेहमी सांगते की आपल्याला काय योग्य वाटतं ते आपण करायचं. ऐकावे जनाचे करावे मनाचे. हे जग घोड्यावरही चालू देणार नाही, पायी चालू देणार नाही, नाही का? त्याच्यामुळे आपल्याला काय योग्य वाटतं ते आपण करायचं. हो, मंगळसूत्राच्या मंगळसूत्र म्हणजे काय ऍक्च्युली? मंगळसूत्रामध्ये आपल्याकडे तरी त्या दोन वाट्या असतात बघा, ज्या की एक पती पत्नीचं प्रेमाचं नातं, त्याचं ते स्वरूप आहे ऍक्च्युली मंगळसूत्राच्या दोन वाट्या. तर जेव्हा तुमचे पार्टनर राहत नाही म्हणजे तुम्ही विभक्त झाले. आणि I think fashion म्हणून बघा आजकाल किती बायका मला सांगा वाट्या असलेल्या मंगळसूत्र घालता, फार कमी. आजकाल असं छोटंसं गळ्यात घातलं जातं. ते मी आता काल माझा शो होता तेव्हा ते काढून ठेवलं, ते घालायचं राहून गेलं बघा. तर छोटंसं घालता बाया, नाजूक घालता, ज्याच्यामध्ये पेंडन असतं पेंडन असतं किंवा मग चेनचं घालता ज्याच्यामध्ये एखाद दुसरा काळा मणी असतो. मोठे बी घालता मंगळसूत्र तर पेंडनवाले असतात. वाट्या असलेले मंगळसूत्र खूप कमी मला दिसतात, मला तरी खूप कमी दिसतात. गावाकडे तरी थोड्याफार बायका घालत असतील, पण खूप कमी दिसतात आजकाल. बिचारी ती काय हौशीने कुठली स्त्री विधवा होत नाही, तिच्यावर किती दुःख दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो किंवा ती किती मोठ्या संकटांना तिला तोंड द्यावं लागतं, किती प्रॉब्लेम मधून ती गो थ्रू होत असती ते तिच्या तिच्या जीवाला माहिती. त्यात तिच्यावर असे कुठले नियम लावणं की मंगळसूत्र नको घालू किंवा हे सगळं, मी तरी या विचारांशी सहमत नाहीये. मला नाही वाटत की असे कुठले नियम लावले गेले पाहिजे. शेवटी ज्याचे त्याचे विचार आहे. मला हेच वाटतं की कुठली कुठली स्त्री हौशीने विधवा होत नाही. आणि विधवा बायकांकडे बघण्याचा समाजाचा जो दृष्टिकोन आहे, समाजाचा म्हणण्यापेक्षा सगळ्यात मोठी वाईट गोष्ट तो एक स्त्रीच विधवा स्त्रीकडे चुकीच्या याच्याने बघते, ही खूप ऍक्च्युली दुःखाची गोष्ट आहे. म्हणजे खूप ठिकाणी आता समजा एखादी स्त्री विधवा आहे, तिच्या मुलीला स्थळ बघायला जायचंय किंवा मुलाला, तर तिला सांगतात तू नको जाऊ पहिल्यांदी, तुझ्या बहिणींना पाठव, किंवा ती स्वतः जात नाही, बहिणींना पाठवेल, भाऊजांना पाठवेल, नंदांना पाठवेल. असं का का बरं काय होतं? किंवा मग असं हळदी कुंकू असेल किंवा ओटी भरायचं असेल तिथं विधवा स्त्रियांना, आणि समजा एखादी स्त्री असली तर ज्या सवाष्ण असतात त्या लगेच कुजबूज करतात, जे की बिलकुल चांगलं नाहीये. तिच्या बिचारीचा काय दोष, ती विधवा झाली त्यात तिचा काय दोष, हाऊस म्हणून ती विधवा झाली का? तर अशी वेळ कुणावरच येऊ नये, पण आली तर त्या व्यक्तीला आपण असं नाही, उलट त्या व्यक्तीला असं भासू सुद्धा दिलं नाही पाहिजे की असं तिच्याबरोबर काही झालंय, नाही का? असं मला वाटतं. तर घालायला काहीच हरकत नाही, जोपर्यंत आपलं जीवन आहे, आपल्या मनामधून कुठली का स्त्री असे ना, तिच्या पतीची जी तिच्यामध्ये मनामध्ये जागा असते ती कधीच कोणी घेऊ शकत नाही. शरीर रूपाने जरी तिचा पार्टनर नसला, तिचे साथीदार नसला पण तिच्या मनामध्ये तर त्याचं स्थान तर ते असतंच ना कायम. म्हणून मला नाही वाटत असे कुठले नियम लावायला पाहिजे. आणि जसं की मी म्हटलं, दोन वाट्यांचे मंगळसूत्र खूप कमी बायका घालतात, तर पेंडंटवाला घालायला तर काहीच हरकत नाही. शेवटी आपल्याला जे योग्य वाटेल ते करायचं. ऐकावे जनाचे करावे मनाचे, जसं मी सारखं सारखं तेच सांगते. जीवन जगत असताना आपण खूप सगळ्या गोष्टी अनुभवातून शिकत असतो. आता ऍक्च्युली एक विषय बोलायला गेलं का मला खूप सगळे विषय आठवतात. खूप सगळ्या स्त्रिया अशा आहे हो आजच्या तारखेत की ज्या एक सव्वासनीचे जे नियम असतात, मग ते मंगळसूत्र असेल, कुंकू असेल, काचेच्या बांगड्या असतील, जोडवे असतील, डोक्यावर पदर घेऊन राहणं, ज्या नवऱ्याच्या नावाने ती करते ना त्या नवऱ्यापासून तिला कवडीचं सुद्धा सुख नाही आहे. का नाही अशा स्त्रिया? मला सांगा, तुम्ही बघता की नाही? आपल्या आजूबाजू कुठे ना कुठे आपण अशा स्त्रिया बघतोच ना. त्या तर बिचाऱ्या सगळे नियम फॉलो करताय सव्वासनं राहण्याचं, तरी त्यांच्या वाट्याला एवढे सगळे दुःख असतात, एवढे सगळे कष्ट असतात. जो ज्याच्या नावाने त्या हे सगळं करताना दुःख द्यायला कारणीभूत सुद्धा बऱ्याचदा तोच असतो. मग तो दारू पिऊन बायकोची मारहाण करणं असेल किंवा काही काम न करणं, मग ती बिचारी, आता बघा ना ह्या सर्वंट वगैरे बायका येतात, कितीतरी बायकांची स्टोरी अशी असते की नवरा काम करत नाही, नंबर नवरा पैसे कमवत नाही म्हणून मग मी काम करते, मुलांना सांभाळते. जुगार वगैरे ते खेळणं असो किंवा मग एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करणं असो किंवा बायकोला मारहाण करणं असो, मग ज्याच्या नावाने ती हा सगळा साजशृंगार करते ते किती दुःख देतात, तो पण तर एक भाग आहे ना असं. तर वैयक्तिक मला विचाराल तर मी या सगळ्या गोष्टींच्या अगेन्स्ट आहे. मला नाही पटत हे विचार. मी बिलकुल या गोष्टीला सपोर्ट नाही करणार की विधवा स्त्रीने मंगळसूत्र घालू नये, विधवा स्त्रीने हळद कुंकू लावू नये वगैरे वगैरे, या गोष्टींना माझा विरोध आहे. ती विधवा ती हौशीने नाही झाली आहे, दुर्दैवाने तिच्यावरती वेळ आली आहे आणि आजूबाजूच्या लोकांचं काम आहे का त्याची तिला जाणीव सुद्धा होऊ न देणं, असंच मला वाटतं, असंच मला वाटतं. आणि बऱ्याचदा काय होतं बघा, असं आपण एखादा प्रोग्राम असेल, काही असेल, सुपारीचा कार्यक्रम असेल, असं काही कार्यक्रम असतो, मग एखादी स्त्री हळद कुंकू लावायचं काम दिलेलं असतं, इव्हन म्हणजे मला आठवतं, तर जी विधवा स्त्री असते ना ती असं करते की नको लावू बुवा मला. का नको लावू, का नको लावू, लावा ना. म्हणजे मला नाही पटत. सॉरी जर कुठल्या मैत्रिणींना माझे हे विचार नसेल पटत, पण मला असंच वाटतं की नाही, असे कुठले नियम नाही लावण्यात आले पाहिजे. आणि स्त्रियांना नाही आवडत. हे बघा, आजकाल आहे ना जगामध्ये आपण बघतो अशा कितीतरी विधवा स्त्रिया असतात ज्या म्हणजे नवऱ्याच्या जाण्यानंतरही त्या आधी जसं राहत होतं तसंच राहायला लागतात. मग बायका लगेच नाही का, बाई तिला बघितलं का कशी राहते, आहे का तिला काही फरक पडला का, तिला बघा जशीच्या तशी राहते. अरे तिला काय फरक पडला, की तिच्या काय दुःख दुःख आहे तिला, किती वेदना आहे तिच्या मनामध्ये. तुम्ही तिच्या बाह्य रूपावर तिला जज नका करू ना, तिच्या अंतर मनाला माहिती आहे. आता मी तुम्हाला सांगते, जेव्हा आपण जास्त स्ट्रेसमध्ये असतो, टेन्शनने सुद्धा माणसाचं वजन वाढतं. आता या गोष्टीची काही कल्पना नाही, म्हणून काही काही बायका जेव्हा त्यांचा पार्टनर जातो जीवनात ना, मग त्यांना खूप टेन्शन येतं आणि त्या टेन्शनमध्ये ते काही हार्मोन्स रिलीज होतात आणि त्यांचं वजन वाढतं. पण बायका कशा म्हणता, बाई नवरा वारला आणि ती बघितली की तिची तब्येत सुधारली. म्हणजे काय अशा बायकांचं करावं, मला मला बिलकुल आवडत नाही असं कोणी कोणाला जज केलं ना, मला प्रचंड राग येतो, मला खरंच नाही आवडत. अनेक स्त्रिया असतात ज्या नाही लावत कपाळाला, काहीच नाही लावत. प्रशांतजींच्या एक काकू, त्यांचं त्या काकांवर इतकं प्रेम होतं, काकांना जाऊन तेरा चौदा वर्ष झाले, पण आज पण त्या त्यांच्या जेवणाच्या ताटावर काकांच्या फोटो समोर ठेवून पाणी फिरवल्याशिवाय त्या जेवत नाही. त्यांचं तेवढं प्रेम होतं. त्या नाही लावत काही. काही बायका काळी टिकली लावता, काही बायका लाल टिकली लावता, काही वरती लाल टिकली लावून हळद कुंकू लावता. ज्याचा त्याचा मनाचा प्रश्न आहे, ज्याला आवडेल त्याला तसं करू द्या ना. त्याच्या कर्म ते काय चुकीचं करताय बरोबर करताय, हिसाब करणारा बसलाय ना वरती, पर परमपिता परमेश्वराकडे आहे त्यांच्या कर्माचा लोखा जोखा चोखा जे काय म्हणता ते देतील त्यांना त्याच्या याच्यानुसार. आपण कोण बोलणार आहे आपल्याला, आपण काय लायसन आहे का आपल्याकडे आपलं नावं ठेवायचं अशा बायकांना? काही गरज नाही, ज्याचा त्याचा मनाचा प्रश्न आहे. काही बायकांना नाही आवडत काही लावायला किंवा नाही काही गळ्यात घालायला आवडत, त्या नाही घालत. काहींना आवडतं त्या घालतात. आता सिन्नरला माझ्या आईच्या मामी लागतात त्या नात्याने, आता मी नाव वगैरे नाही सांगणार कारण काही नातेवाईक पण मा माझे व्हिडिओ बघतात. तर ते बाबा वारले ना, तर त्या आजींनी ना, ते बाबा देवाचं करायचे जरा, दत्ताचे हे होते ते भक्त होते. तर त्या बाबांच्या निधनानंतर आजी त्या त्यांच्या ज्या वाईफ होत्या त्या ॲज it is सव्वासणं सारखंच राहिलं. त्यांनी त्यांच्या राहण्यात काही चेंज नाही केलं, त्यांची मर्जी, त्यांना पटलं ते त्यांनी केलं. तर मला हेच म्हणायचंय, ज्याला जे योग्य वाटेल, मी काय सांग, मी कोण चालली एवढी ज्ञानी की मी सांगू घालावे की नाही घालावं. हो, पण माझे विचार हेच आहे की ज्याला जसं पटेल तसं करावं. कुणाला घालायला आवडत असेल बिनधास्त घाला, कुणाला नसेल आवडत नका घालू. पण जग काय म्हणेल आणि लोक काय म्हणेल त्याच्यावर बिलकुल ठेवू नका, असं माझं मत. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला माझे विचार पटतात का? माझे विचार पटले असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. आणि सॉरी, मला त्या ताईंचं नाव नाही लक्षात राहिलं ज्यांनी मला हा पॉईंट दिला. तर मला आवडेल तुम्ही असे स्त्रियांशी निगडीत म्हणा, मुलांशी, इव्हन हजबंड वाईफ रिलेशनबद्दल तुम्ही जर मला काही पॉईंट दिले, मी मी जसं म्हटलं, मी कोणी एक्सपर्ट पर्सन नाहीये, बट हो, मी माझा लाईफ एक्सपिरियन्स जो आहे किंवा मला काय वाटतं, माझे काय थॉट्स आहे ते मला नेहमीच तुमच्याबरोबर शेअर करायला आवडतात आणि मी ते करेल. तर आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आपल्या सुपर मॉम या युट्यूब चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि ज्या माझ्या मैत्रिणी माझे व्हिडिओ बघता मी त्यांना हात जोडून विनंती करेल की प्लीज व्हिडिओला लाईक करा, म्हणजे थोडं चॅनल ग्रो व्हायला हेल्प होईल. आणि तुमचे जे मित्र मैत्रिणी सासर माहेर परिवार असेल त्यांच्याशी पण तुम्ही माझ्या व्हिडिओची लिंक शेअर करू शकता. चला मग आजचा व्हिडिओ इथे संपवते. Thank you so much. Bye bye. Love you. Take care.